पॉलिटिकल काही बोलत नाही. महत्त्वाची आहे की नागपूरमध्ये जी दुर्घटना झाली त्याच्याबद्दल मला आपल्याला माहिती द्यायची होती. राज्य शासनाने प्रशासनाला कामाला लावलं पाहिजे आणि लवकरात लवकर याची चौकशी केली पाहिजे आणि कारखानदाराकडनं पन्नास लाख आणि शासनाकडनं पंचवीस लाख जे कामगार मृत्युमुखी पडले त्यांना दिले पाहिजे.
तिथं काल ज्या पद्धतीने उपचार मिळाला पाहिजे होता तो वेळेत मिळाला नाही. काही लोकांनीच तिथे प्रत्यक्षदर्शींनी दावे केले की दीड ते दोन तासपर्यंत ॲम्ब्युलन्सही पोहोचली नाही.
कसं आहे की त्या ठिकाणी ही दुर्घटना झाल्यानंतर मी दहा मिनिटात तिथे पोचलो. पोचल्यानंतर त्या ठिकाणी त्या कंपनीचे मॅनेजर होते, तेही नाही, एक स्टाफ तिथे नव्हता, एक ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी नव्हती, त्या कंपनीची सुद्धा ॲम्ब्युलन्स तिथे नव्हती. सगळे इकडून तिकडून आम्ही सर्वांनी मिळून ॲम्ब्युलन्स बोलवल्या, त्या ॲम्ब्युलन्स आल्या, त्यामुळे लवकरात लवकर जे उपचारासाठी पाठवायचे त्यांना दवाखान्यात हलवण्यात आलं. पण अशा पद्धतीनं कुणी त्या कंपनीचं तिथे नव्हतं. मी त्यांचे मालक खेमका यांना दोनदा फोन केला की तुम्ही लवकरात लवकर इथे या. ते म्हणाले मी येतो, पण शेवटपर्यंत तिथे ते आले नाही. त्याच्यामुळे कंपनीच्या मालकावर तीनशे चारचा गुन्हा दाखल केला पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. Thank you.